जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध, दशक तिसरा, समास दहावा, vairagya nirupan. हा संसार म्हणजे महापूर आहे. त्यात असंख्य जलचर आहेत. संसारात पडलेल्या जीवांना विषारी काळसर्प दंश करायला धावतात, म्हणून मृत्यू केव्हा येईल याचा नेम नसतो. आशा व ममता या सूक्ष्मदेहाच्या बेड्या आहेत. स्थूलदेहाशी त्याला जखडून ठेवतात. पाण्यामधील सुसरी देहाचे लचके तोडतात व देहाला दुःख देतात. त्याचप्रमाणे आशा व ममता जीवाला दुःखाच्या संकटात टाकतात. देहाभिमानरूपी मगर जीवाला बुडवून पाताळात नेतो. दृश्याच्या नादी लागून भगवंतापासून दूर नेतो. तेथून प्राण्याची सुटका होत नाही. दृश्याचे खरेपण सुटता सुटत नाही. कामवासनेची मगरमिठी सुटत नाही. कामवासना मनातून जाता जात नाही. तिरस्काराची वृत्ती जात नाही. दुसऱ्याला तुच्छ करण्याची सवय मोडत नाही. मद व मत्सर हे विकार कमी होत नाहीत. माणूस एक प्रकारच्या मोहित अवस्थेत असतो. वासनेची घामण गळ्यात पडते. जीवाला वासना आवरण घालते. तेथे वेटोळे घालून ती विष ओकते. जीवाला निरंतर असमाधानी अस्वस्थ ठेवते आणि वारंवार भयंकर जीभ बाहेर काढून छळीत असते. जीवाला सदा भीती व चिंता करायला लावून छळते. डोक्यावर प्रपंचाचे ओझे घेऊन माणूस माझे माझे असे म्हणत राहतो. जे खरे आपले नाही ते आपले म्हणून माणूस त्याची जबाबदारी आपल्या अंगावर घेतो. बुडत असूनसुद्धा कुळाचा अभिमान धरून तो ते ओझे सोडित नाही. आयुष्य वाया जात असून देखील माणूस प्रपंचाचे माझेपण सोडत नाही. भ्रांतीचा अंधार पडला, त्यात अभिमान चोराने लुटले. अज्ञानातून अविवेक जन्माला पावला. त्यातून देहबुद्धी बळावली व तिने जीवाला भगवंतापासून दूर नेले. देहबुद्धी किंवा अहंता एखाद्या भूतबाधा झालेल्या माणसाप्रमाणे वाटेल तसे वागायला लावते. जन्माला आलेली बहुतेक माणसे या महापुराच्या भोवऱ्यात सापडली व असहायपणे प्रवाहात वाहत गेली. 99% माणसे दृश्याच्या प्रेमात गुंतून अशाश्वताच्या मागे लागून फुकट मरून गेली. पण काही माणसांनी भक्तीच्या जोरावर भगवंताला मोठ्याने हाक मारली, त्याच्या नावाने धावा केला. ज्यांनी असा धावा केला त्यांच्यासाठी भगवंताने उडी घातली आणि स्वतः त्यांना पलीकडच्या तीराला नेले. ज्यांनी अगदी मनापासून भगवंतास मदत मागितली त्यांना ती खात्रीने मिळाली व त्यांचे दुःख निवारण झाले. बाकींची बिचारी श्रद्धाहीन माणसे संसारात वाहत गेली, दुःख भोगीत मेली. भाव म्हणजे देव आहेच अशी संपूर्ण श्रद्धा. भगवंत अशा श्रद्धेचा भुकेला असतो. ती श्रद्धा व तिच्यापासून निर्माण होणारे प्रेम ज्याच्यापाशी असते त्याला भगवंत भुलून जातो. त्याच्यावर संकटे आले तर भगवंत मदत करतो व त्यांचे रक्षण करतो.
भाव आणि भावार्थ हे दोन शब्द भक्तिवाङ्मयात वारंवार येतात. भाव शब्द भू धातूपासून बनतो. भू म्हणजे होणे किंवा असणे, भाव म्हणजे अस्तित्व, भावार्थ म्हणजे वस्तूच्या अस्तित्वामध्ये अंतर्भूत असलेला सर्व अर्थ. ईश्वराच्या अस्तित्वाबद्दल निशंक असणे हा भाव. ईश्वर आहे ही जाणीव ठेवून, ही जागृत भावना ठेवून वागणे हा भावार्थ होय. भाव असला म्हणजे ईश्वराच्या अस्तित्वाची खूण पटलेली असते. भावार्थ असला म्हणजे आचार, विचार, उच्चार यामध्ये ईश्वराच्या अस्तित्वाचे प्रतिबिंब दिसते. भक्ती शब्द भजधातूपासून बनतो. भज म्हणजे सेवा करणे, पूजा करणे, मनाने चिकटणे, आपलेसे करून घेणे. भक्ती म्हणजे अंतःकरणाची तदाकारता. ईश्वराची भक्ती म्हणजे ईश्वरविषयक रती अथवा प्रेम होय. त्यामध्ये अंतःकरण भगवद आकार धारण करते. भगवंत सच्चिदानंद स्वरूप असल्याने भक्ती देखील परमानंद स्वरूप असते. ज्याच्या मनामध्ये भाव असतो तो भाविक आणि भाव असून प्रेम असते तो भक्त होय. जेथे भाव असतो तेथे बहुधा प्रेम असतेच. असो, या भावतत्वाचा एक मोठा नियम असा आहे की माणसाची ईश्वर प्रचिती भावावर अवलंबून असते. ज्या मानाने माणसांमध्ये भाव शुद्ध, स्थिर आणि विशाल असेल त्या मानाने त्याची ईश्वर प्रचिती शुद्ध, स्थिर आणि विशाल असते. वास्तविक हा संबंध दृश्य विश्वांमध्ये ईश्वर अंतर्यामीपणाने अनुस्यूत आहे. दृश्याच्या जंजाळात त्याला पाहण्याची कला आत्मसात करण्यास भाव हे अमोघ साधन आहे. अंतःकरण शुद्ध व पवित्र राहिले तर भाव सतेज राहतो, ईश्वराची जाणीव ताजी राहते. अंतःकरण अशुद्ध व अपवित्र झाले की भाव मंद होतो, ईश्वराचे अस्तित्व मलिन होऊन जाते. हेच तत्व आता श्री समर्थांच्या अमोघवाणीने ऐकावे. ज्याला देव मनापासून आवडतो त्याच्या संकटाचे ओझे देवावर पडते. भगवंत आपल्या दासांचे संसार दुःख नाहीसे करतो. जे सर्वस्वी ईश्वराच्या स्वाधीन होतात त्यांना स्वानंदाचा रस चाखायला मिळतो. असे दैववान भाविक लोक धन्य होत. जसा ज्याचा भाव असतो तसा त्याला देव साक्षात होतो. देव अंतःकरण पाहणारा असल्याने माणसाचा भाव बरोबर ओळखतो. जर भाव खोटा किंवा दिखाऊ असेल तर देव देखील मोठ्या लबाडाप्रमाणे वागतो. तो जशास तसे वागतो ही त्याची आश्चर्यकारक लीला आहे. जशी ज्याची आराधना तसेच त्याला देव समाधान देतो. भाव किंचित जरी उणा झाला, मंद झाला तर देव लगेच दुरावतो, त्याची प्रचिती मंदावते. आरशात आपले प्रतिबिंब दिसते. पाहणारा जसा असतो तसेच ते हुबेहूब दिसते. प्रतिबिंब कसे दिसावे याचे मर्म आपल्याजवळ असते. आपण जशी हालचाल करतो तसेच प्रतिबिंब आरशात दिसते. आपण डोळे वटारून पाहिले तर प्रतिबिंबही वटारून पाहत असलेले दिसेल. आपण कपाळाला आठ्या घालून पाहिले तर प्रतिबिंब देखील रागीटपणे पाहते असे दिसेल. आपण हसून पाहिले तर तेही आनंदाने आनंदलेले आढळेल.
अगदी याप्रमाणे जसा ज्याचा भाव असतो त्या भावाचे प्रतिबिंब असा त्याचा देव होतो. जो ज्या मनाने मानाने भगवंताच्या अंकित होतो त्याच प्रमाणात भगवंत कृपा करतो. भावाने परमार्थाचे मार्ग भक्तीच्या बाजारपेठेपर्यंत नेऊन पोचवितात. त्या बाजारात संतजनांच्या समुदायामध्ये मोक्षाच्या चव्हाट्यावर गर्दी जमते. म्हणजे शुद्ध भाव असेल तर परमार्थाचे साधन बरोबर होते आणि त्याचे पर्यावसन भगवंताच्या भक्तीमध्ये होते. भक्ती उत्पन्न झाली की संतसंगतीचे सुख लाभून विनायास मोक्ष हाती येतो. खऱ्या अस्तित्व बुद्धीने जे भगवंताची आराधना करतात ते भगवंती लीन होऊन पवित्र बनतात. त्यांच्या भावसामर्थ्याने त्यांच्या पूर्वजांचा देखील उद्धार होतो. ईश्वर दर्शनाने पावन झालेले पुरुष आपण स्वतः तरतात व लोकांच्याही उपयोगी पडतात, लोकांना तारतात. त्यांच्या तोंडून देवाचा महिमा ऐकून जे अभक्त असतात ते सुद्धा भक्त बनतात. जे देवाची भक्ती करू लागतात त्यांची आई धन्य समजावी. त्यांनीच जगामध्ये आपला जन्म सार्थकी लावला असे समजावे. ज्यांच्यावर दया करून भगवंत स्वतः बाजू सांभाळतो त्यांचा थोरपणा किती म्हणून सांगावा. देव स्वतः त्यांना आधार देतो आणि दुःखाच्या पलीकडे घेऊन जातो. पुष्कळ जन्म होऊन गेल्यावर हा नरदेह मिळतो. त्याच्या योगाने यातायात चुकते. तो भगवंताचे दर्शन करून देतो. या कारणासाठी ज्या भाविक लोकांनी भगवंतरूपी संपत्ती मिळवली ते धन्य समजावे. त्यांचे अनंत जन्माचे पुण्य फळास आले म्हणून ते परमात्मा प्राप्ती करून घेऊ शकले. मानवी जीवन ही रत्नांनी भरलेली पेटी समजावी. या पेटीत ईश्वर भजनांची उत्तम रत्ने असतात. ती रत्ने भगवंताला अर्पावी आणि आनंद लुटावा. देवाचा भक्त लौकिक वैभवाच्या दृष्टीने अगदी खालच्या पायरीवर असतो, पण त्याचे वैभव निराळे असते. तो गरीब असला तरी ब्रह्मादिकांपेक्षा वरच्या पायरीवर असतो. त्याचे हवेपण संपूर्ण संपल्यामुळं तो सदा सर्व काळ अत्यंत संतोषमय असतो, समाधानात राहतो. ईश्वराचा पक्का आधार धरून तो संसाराची वासना सोडतो. अशा भाविकांना देव आत व बाहेर सांभाळतो, त्यांची वृत्ती सांभाळतो व प्रपंच सांभाळतो. वास्तविक संसारात दुःखच आहे. देहबुद्धीच्या विवेकाने हे दुःख ज्याला मोठे सुख वाटते तो पडत मूर्ख होय. असे पडत मूर्ख संसार सुखाला जणू काय झोंबतात, त्यावर तुटून पडतात. ज्यांचा जीव अत्यंत आत्मीयतेने ईश्वरामध्ये गुंतलेला असतो ते भक्त स्वानंदाचा सोहळा भोगतात. त्यांच्या आनंदाचा ठेवा अक्षय असतो, पण तो सामान्य व्यवहारामध्ये दृश्य नसतो. स्वानंदरूप अक्षय सुखाने सुखी झालेले भक्त संसाराची दुःखे विसरतात. श्रीरंगाच्या म्हणजे भगवंताच्या प्रेमाच्या रंगाने जे रंगले ते इंद्रिय सुखाच्या रंगाला तुच्छ मानू लागले. त्यांनी तो रंग दूर सारला.
ही नरदेहरूपी पेटी त्यांना मिळाली ती त्यांनी ईश्वराला देऊन त्याचे बदली ईश्वर जोडून घेतला. बाकीचे अभाविक करंटे होत. त्यांनी तो नरदेह फुकट दवडला हेच खरे. एखाद्याला योगायोगाने मोठे रत्न मिळाले, पण कवडीच्या बदल्यात त्याने ते घालविले तर तो जसा आत्मघातकी होतो तसा अभाविक माणूस आपले आयुष्य अगदी कवडी मोलाने वाया दवडतो. एका माणसाने पुष्कळ तप केले. तप साठल्याने त्याला परिसाचा गोटा मिळाला, पण तो मुळातच दुर्दैवी असल्याने त्याचा उपभोग कसा घ्यावा हे जाणत नाही. त्याचप्रमाणे माणूस पुण्याईने नरदेह घेऊन संसारात आला, पण देवाला विसरून मायेच्या जाळ्यात गुरफटला आणि अखेर हात झाडून म्हणजे सारे काही येथेच सोडून एकटा चालता झाला. या नरदेहाच्या संगतीने पुष्कळ माणसे उत्तम गतीवर पोहोचली, पण इतर पुष्कळ बिचारी यातायातीचे दुःख भोगीत राहिली. या नरदेहाचा उत्तम उपयोग करावा. सत्संग धरून शक्य तितक्या लवकर सार्थक करून घ्यावे. यापूर्वी खालच्या योनीत जन्म घेऊन जीवाने पुष्कळ दुःख भोगले आहे हे विसरू नये. केव्हा कशी वेळ येईल याचा भरवसा नसतो. झाडावर एकत्र राहणारे पक्षी क्षणभरात जसे काही दाही दिशांना उडून जातात तसे जीवनात घडून येते. त्याप्रमाणे आपले सगळे वैभव, बायको, मुलेबाळे वगैरे सर्व काय सांगावे अशी वेळ येते, एकाएकी नासून जाते. जो क्षण आलेला पाहिला तो लगेच आपल्या हातून सुटला व भूतकाळात गेला. अशा रीतीने सबंध आयुष्य निघून जाते आणि मग देह पडला की खालच्या योनीत जन्म घेण्यावाचून गत्यंतर नसते. कुत्रा किंवा डुक्कर यांच्यासारख्या हलक्या प्रतीच्या देहात दुःखच भोगावे लागते. त्या देहात काही उत्तम गती मिळत नाही. पूर्वी गर्भावासामध्ये यातना सोसताना जीव निराश होतो. सुदैवाने अत्यंत कष्टाने जीव तिथून सुटतो. गर्भावासामध्ये जीव जे दुःख भोगतो तेथे कोणाचे सहाय्य नसते. त्याचप्रमाणे जीवन संपल्यावर जीवाला पुढे एकटेच जावे लागते. कसली आई, कसला बाप, कसली बहीण, कसला भाऊ, कसले सखे, कसली बायको, कसली मुले बाळे व इतर कुटुंबीय माणसे. ही सारी माणसे ममत्वाने आपली मानलेली असतात हे ओळखून राहावे. ही सगळी मंडळी सुखाच्या लालसेने गोळा होतात. आपल्या सुखदुःखांमध्ये कोणीही वाटेकरी असत नाही. कसला प्रपंच आणि कसले कुळ, विनाकारण तळमळ करू नये. धन, धान्य व ऐश्वर हे सगळे नाशवंतच आहे. कसले घर आणि कसला संसार, त्यासाठी एवढी आटापिटा करण्याचे कारण नाही. जन्मभर ज्यांचे ओझे वाहून अखेर ते सगळे सोडून द्यावे लागते. कसले तारुण्य, कसले वैभव, कसले विलास आणि कसला नखरा, हा सारा भ्रम आहे. जीवाला भुलवून फसविणारा देखावा आहे. याच क्षणी जर मृत्यू आला तर माणूस देवाला अंतरतो, कारण माझे माझे म्हणून प्रपंचात गुंतलेला असतो. माणसाने आजवर अनेक जन्म घेतलेले असतात. प्रत्येक जन्मात आईबाप असतातच.
मग या हिशोबाने आत्तापर्यंत कितीतरी आईबाप होऊन गेले. त्याचप्रमाणे बायको, मुली, मुले यांची संख्यासुद्धा लाखाने भरेल. पूर्वकर्माच्या ऋणानुबंधाने प्रपंचातील माणसे एके ठिकाणी गोळा होतात, एका ठिकाणी जन्माला येतात. ती सर्वस्वी आपली मानणे हे पडतमूर्खाचे लक्षण आहे. आपले म्हणून आलेले हे शरीरसुद्धा जर खरे आपले नाही तर मग इतरांची कथा काय? एका भगवंता वाचून खरोखर आपले कोणी नाही. भावबलाने त्याला घट्ट धरून ठेवावे. आपल्या कधीही न भरणाऱ्या या पोटासाठी अनेक हलक्या लोकांची नोकरी आपल्याला करावी लागते. या विश्वातील सर्व व्यवहार भगवंताच्या सत्तेने चालतात. तोच आपल्याला जन्मास घालतो, आपल्याला सांभाळतो. त्याला न विसरणे यात खरे माणूसपण आहे. तैत्तरीय उपनिषदाच्या ब्रह्मवल्लीमध्ये असा मंत्र आहे, विषास्मादवात पवते विषोदेती सूर्यः विषास्मादग्निश्च इंद्रश्च मृत्यू धावती पंचमैती. याचा अर्थ याच्या भयाने वायू जातो, याच्या भयाने सूर्य उदय पावतो, याच्या भयाने अग्नी, इंद्र व पाचवा मृत्यू धावतो असा आहे. ईश्वराच्या सत्तेने सर्व विश्व चालते हा याचा भावार्थ समजावा. आता श्री समर्थांच्या ओव्या पहा. आपल्या कधीही न भरणाऱ्या या पोटासाठी अनेक हलक्या लोकांची नोकरी आपल्याला करावी लागते. त्यांची स्तुती स्तोत्रे गावी लागतात. त्यांच्यापुढे मोठ्या अदबीने वागावे लागते. मुद्दा असा की जो पोटाला अन्न देतो त्याला आपले शरीर विकावे लागते. मग ज्याने आपल्याला जन्माला घातले त्याला विसरणे योग्य होईल काय? तो भगवंत कसा आहे हे पहा. त्याला रात्रंदिवस सगळ्या जीवांची काळजी लागलेली आहे. त्याच्या सत्तेने ढग पाऊस पाडतो, सागर आपल्या मर्यादित राहतो, शेष पृथ्वी आपल्या डोक्यावर तोलून धरतो आणि सूर्य वेळेवर उगवतो. अशा रीतीने भगवंत सगळी सृष्टी केवळ आपल्या सत्तेने चालवतो. देवांचा तो देव असा कृपाळू आहे. त्याचे कौशल्य आपल्याला कळत नाही. स्वतःच्या कृपाळूपणाने तो सर्व जीवांचा सांभाळ करतो. अशा भगवंताला सोडून अविवेकी माणसे दृश्यभोगाच्या किंवा इंद्रियसुखाच्या मागे लागतात. त्यांना कधीही समाधान मिळत नाही. अशा सर्वोच्च अंतर्यामी आत्मरूपाने विलसणारा श्रीराम सोडून देहसुखाची वासना धरणारे लोक हीन दुरात्मे समजावे. ते आपल्या कर्माचे फळ भोगतात. एका भगवंताखेरीज जी जी इच्छा करावी तिच्यातून शेवटी निराशाच निर्माण होते. माझे माझे करता करता शेवटी व्यर्थ श्रम मात्र होतात.
आपले श्रम वाया जावे असे ज्याला वाटत असेल त्याने दृश्यसुखाचा नाद लावून घ्यावा. सुख देणारी वस्तू मिळाली नाही की जीव तळमळायला लागतो. आत बाहेर आनंदाने भरलेला राम सोडून जो इंद्रिय सुखाचे मनात सारखे चिंतन करतो अशा देहाभोवती घोटाळणाऱ्या माणसाला कधीही समाधान मिळत नाही. तात्पर्य, आपल्याला खरे सुख मिळावे असे ज्याला वाटत असेल त्याने भगवंताच्या भजनी लागावे. दुःखाचे मूळ असणारे सगळे स्वजन बाजूस करावे. ज्या दृश्य वस्तूंवर वासना तुटून पडते तेथे जीवाला अपाय होतो, दुःखच पदरात पडते. म्हणून ज्याची देहसुखाची वासना विरली तोच एकटा खरा सुखी होय. देहातून घेता येणारे जे जे सुख असते ते ते अखेर दुःखच निर्माण करते. आरंभी ते गोड वाटते, पण अखेर दुःखाला कारण होते. हा येथील अटळ नियम आहे. गळाला कणकीची गोळी असते. गळ गिळताना माशाला सुख वाटते, पण गळ जेव्हा ओढला जातो तेव्हा माशाचा घसा फाटतो. किंवा हरिणाला हिरवा चारा फार आवडतो. तो चारा तोंडात घेऊन पळताना बिचारे दगडावर आपटते व तोंड फोडून घेते. त्याचप्रमाणे देहसुखाच्या गोडीची अवस्था होते. प्रथम ते गोड वाटते, पण शेवटी ते ताप देते. यासाठी माणसाने भगवंताची आवड धरावी हे उत्तम होय. हे ऐकून भाविक श्रोता विचारतो की स्वामी, सार्थक कसे घडेल? कोणत्या उपायाने यमलोक चुकेल? देव राहतो कुठे? मला तो कसा भेटेल? हा दुःखमूळ संसार कोणत्या उपायाने तुटेल? अहो कृपामूर्ती, खात्रीने भगवंताची प्राप्ती होऊन माझी अधोगती चुकेल असा उपाय मला दिनाला सांगा. हे श्रोत्यांचे बोलणे ऐकून वक्ता म्हणाला की अगदी मनापासून एकनिष्ठा ठेवून भगवंताचे भजन करावे, त्याने आपोआप विनासायास समाधान लाभेल. त्यावर श्रोता बोलला की भगवंताचे भजन कसे करावे? मन कोठे गुंतवून ठेवावे? भगवंताच्या भजनांचे लक्षण काय? हे सगळे मला समजावून सांगा. दीनवदनाने शिष्याने अशी प्रार्थना केली आणि श्री सद्गुरूंचे चरण घट्ट धरले. त्यांचा कंठ दाटून आला आणि डोळ्यातून दुःखाश्रू गळू लागले. शिष्याचा असा अनन्य भाव पाहून सद्गुरुदाता मनापासून प्रसन्न झाला. आता पुढील समासामध्ये स्वानंद उचंबळून येईल. Samas 10 समाप्त. दशक तिसरा समाप्त.